आणि आज बच्चू कडूंनी सकाळी सकाळी Manoj Jarange यांची भेट घेतलेली आहे. Manoj Jarange मुंबईमध्ये येऊन आंदोलन करणार आहेत आणि याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ही भेट झाल्याचं कळतंय. जरांगेंच्या मुंबई आंदोलनात bachchu kadu सुद्धा सहभागी होतील आणि याच दौऱ्यानिमित्त या दोन नेत्यांमध्ये, या दोन व्यक्तींमध्ये भेटीचं आयोजन केलं गेल्याचं चित्र आहे.
पत्रावर मी सत्तर जणांना लाभ दिला एका नोंदीवर. तर मग ते विचारात होतंय का का हे असं करणार आहे बा दहा बारा वर्ष पुढं?
सगे सोयरे या मुद्द्याबद्दल किंवा या शब्दावरनं या दोघांमध्ये सकाळपासूनच चर्चा सुरू आहे.
नेमकं आहे कशाचं तरी काय सरकारचं आहे मिळालं ते दिलं नाही, नाही दिलं ना मिळालं ते.
सोबतच अधिवेशनाची तारीख नेमकी काय असावी, अधिवेशन केव्हा बोलावलं जावं याबद्दलही दोघांमध्ये संवाद झाल्याचं कळतंय.
जेवढे भेटले आपल्या नोंदी ते प्रशासनानं त्याचे हां यादी लावून ते
यादी लावा.
सध्याची थेट दृश्य आहेत.
बरं, आता सुट्ट्या दिल्या महसूल कर्मचाऱ्याला राज्यभर, सॉरी सुट्ट्या रद्द केल्या सरकारनं, चांगला निर्णय घेतला.
माध्यमांसमोरच हे दोघे जण चर्चा करतायत, आपापसात संवाद साधतायत. वीस तारखेला Manoj Jarange आंतरवाली सराटीतनं निघतील आणि पुढच्या काही दिवसातच ते मुंबईला पोहोचणार आहेत.
काम काय झालं? तुम्ही ज्या नोंदी मिळाल्या, ज्यांच्या महसूल कर्मचारी सुट्ट्या रद्द केल्यात त्यांनी ग्रामपंचायतला यादी लावली का?
परंतु आपल्या आंदोलनाच्या आधीच, आपण मुंबईला येण्याआधीच सरकारनं आरक्षणासंदर्भात एखादा ठोस निर्णय घ्यावा अशी
नाही लावली. मग लोकांना
हा तो आता
भूमिका बच्चू कडूंची
माहीत काय
प्रशासकीय भाग आहे, आपण
आहे.
नोंद निघाली म्हणून?
मुख्यमंत्र्यांनी हिवाळी अधिवेशनात फेब्रुवारी महिन्यात आरक्षणासाठी विशेष
त्याचा आढावा घेतला पाहिजे कलेक्टरने. जितक्या नोंदी घेतल्या तेवढ्या
आढावा आढावा
अधिवेशन घेतलं जाईल
भेटल्या का नाही
सात महिने गेले ना भाऊ, सात महिने गेले ना आढावा घेण्यात.
याची घोषणा केलेली होती. दरम्यान मनोज जरांगेंसोबतच्या चर्चेपूर्वी आमदार bachchu kadu यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी रवी मुंडे यांनी.
Bachchu Kadu आंतरवली सराटीमध्ये दाखल झालेले आहेत आणि Manoj Jarange यांच्याशी चर्चा करणार आहेत. सर, मला सांगा की आजच्या ह्या चर्चेचा नेमका काय तपशील आहे? सगळे सरकारी निरोप घेऊन आलेला आहात तुम्ही.
नाही नाही मी एक आंदोलक म्हणूनच आलेलो आहे, पण काही गोष्टी जर घडत असेल चांगल्या आणि थोड्या एक दोन किंतु परंतु सुटत असेल तर मला वाटते आंदोलनपूर्वी जर चांगलं झालं तर ते सोन्याहून पिवळंच आहे, चांगलंच होईल. आम्ही त्याही प्रयत्नात आहोत का सरकारमध्ये असल्यामुळं तसा एक प्रयत्न करून पाहावा का सरकार कसं नमवू शकतं या सगळ्या. आता सरकार आता दबावामध्ये आहे आणि सरकार दबाव असल्यामुळं आपल्याला अधिक कसं चांगलं करून घेता येईल तो प्रयत्न करू.
Manoj Jarange तर ठाम आहेत, वीस तारखेपर्यंत आंदोलन म्हणजे वीस त्याला सुरूच होणार आहे. मधल्या काळामध्ये काही मार्ग निघेल, काही सकारात्मक होऊ शकेल, इतपत खात्री आहे तुम्हाला?
आता आपण जर पाहिलं तर पहिले जे आपली मागणी काही होती की बा त्र्यंबकेश्वरच्या काही नोंदी घेतल्या पाहिजे, राक्षस भवनच्या घेतल्या पाहिजे किंवा पोलीस पाटलांकडे काही नोंदी असेल, ह्या सगळ्या आपल्याला कशा वापरता येईल, जर सरकारी दप्तरमध्ये भेटत नसेल तर इतर ठिकाणच्या कशा नोंदी घेता येईल, यावर सरकारनं आता अधिसूचना ते मला वाटते तर त्यातला व्यापकता वाढवण्याचा भरपूर प्रयत्न झालेला आहे. आता त्याच्यामध्ये थोड्या काही गोष्टी राहिलेल्या आहे का ज्याच्याजवळ काही कागदपत्रच नाही, तो ना त्याला त्र्यंबकेश्वरमध्ये भेटलं, राक्षस भवनला भेटलं नाही किंवा सरकारी दप्तरी भेटलं नाही, तर त्याला कसं करायचं आपण, तर त्यावरच आता अंतिम टप्पा तर त्याच्यावरच अवलंबून आहे, तर ते तो प्रयत्न करू.
मग काय समजूत घालण्याचा प्रयत्न होऊ शकेल आता Manoj जरांगेचा?
आता मी काही समजूत घालायला आलो नाही, लक्षात घ्या, चुकीचा अर्थ काढू नका.
म्हणजे हम्म हम्म हम्म
आखरी सामान्य आपण जर पाहिलं का बाबा आता हे कागदपत्र आपल्याकडे आले तर यातून आता आपल्याला अधिक समोर कसं गेलो पाहिजे, काय घेतलं पाहिजे लिहून सरकारकडून, त्यासाठी आलोय.
हम्म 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 हम्म. काही तोडगा सरकारने काही सुचवलेला आहे का तुम्हाला, किंवा तसं काही प्रयत्न तुम्ही आता चर्चेदरम्यान?
आता आता बसून आपण त्याच्यासाठी आलो का आपण आता कसं आहे का बऱ्यापैकी आता फक्त सगळे सोयऱ्यावर अटकलेलं काम आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर सगळे सोयऱ्याची एकदाची व्याख्या चांगली झाली, व्यवस्थित झालं का मग मला वाटतं बऱ्यापैकी आपण कव्हर होईल.
खरं तर bachchu kadu हेच आंदोलक आणि मध्यस्थ या दोन्ही भूमिका बजावत या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांना खरं चर्चेचा तपशील दोघांमध्ये नेमका काय होतो हे पुढच्या काही मिनिटांमध्ये आपल्याला समजेल. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह रवी मुंडे, ABP Majha, अंतरवाली सराटी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.